नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल बहुगुणी पौष्टिक आळीवाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने केली जाणारी रेसिपी दाखवणार आहे. पूर्वीच्या बायका जेव्हा मुली बाळंतीण व्हायच्या त्यावेळेस त्या मुलींना असे आळीवाचे लाडू, आळीवाची खीर करून द्यायच्या. तर त्यामुळे बाळंतीण बायकाची जी शरीराची झीज व्हायची ती झीज भरून निघण्यासाठी हे aliv Ladu करून दिले जायचे. आणि आजकाल बायकांना कंबरदुखी, गुडघेदुखी हा त्रास खूप जाणवतोय, त्यामुळे हे आळीवाचे लाडू तुम्ही आवर्जून करून खा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे, अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त असे चविष्ट आणि पौष्टिक लाडू तयार होतात. तर यामध्ये मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे आळीवाचे लाडू एकदम चविष्ट होतात. यामध्ये आळीव किती घ्यायचे, त्याला त्या प्रमाणामध्ये खोबरं किती घ्यायचं किंवा गूळ किती घ्यायचा हे सगळं या रेसिपीमध्ये अगदी योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. आळीव हे हिवाळ्यामध्ये खाल्लं जातं, कारण ह्या आळीवमध्ये उष्णता असते म्हणून हे आळीव हिवाळ्यामध्ये खाल्लं जातं. पण यातून खूप सारे फायदे तुम्हाला होतील असे हे लाडू तयार होतात. तुम्ही रोज एक लाडू खाल्ला तर यावरती तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नक्की करून पहा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. aliv Ladu करण्यासाठी इथे मी 2 नारळ फोडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर या 2 नारळाचं इथे पाणी काढून घेतलेलं आहे. 1 वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम एवढे आळीव घेतलेले आहे. तर गुळाचं प्रमाण हे तुम्ही आळीवनुसार घेऊ शकता किंवा नारळाच्या खिसानुसार घेऊ शकता. तर 1 वाटी आळीव आहे म्हणजे 100 ग्रॅम हे आळीव आहे, तर त्यासाठी 1 वाटी गूळ आपल्याला लागणार आहे. किंवा जर तुम्ही खोबऱ्याचा किस 2 वाटी घेतला तर 1 वाटी गूळ आपल्याला लागणार आहे. असं प्रमाण तुम्ही कमी जास्त गोडीनुसार तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे, त्याचबरोबर 2 वेलदोडे आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे आळीव भिजवून घ्यायचे आहेत, पण त्या अगोदर आपल्याला हे आळीव भाजून घ्यायचे आहेत. इथे मी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे. यामध्ये आपण हे आळीव घालूया आणि एकसारखं हलवत हे आळीव आपण भाजून घेऊया.
अळीव भाजून घेतल्यामुळे खूप चिकट होत नाही, अगदी सुटसुटीत होते आणि लाडू करताना ते पटकन मिश्रण आठरून येतं. त्यासाठी हे अळीव थोडेसे भाजून घ्यायचे. जेव्हा अळीव छान भाजतात तेव्हा चटचट उडायला लागतात, त्यावेळेस समजायचं की अळीव आपले भाजलेले आहे. त्याचबरोबर याचा एक हलकासा वास यायला सुरुवात होते, त्यावरून आपण हे अळीव भाजले का नाही ते ओळखायचं आहे. थोडासा रंग बदलला की आपण गॅस बंद करूयात आणि हे अळीव काढून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता अळीव चटचट असा आवाज यायला सुरुवात झालेली आहे आणि हलकासा रंग बदललेला आहे. आता आपले अळीव छान भाजलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ते हलकेसे थंड करून घेऊयात. अळीव थोडेसे थंड झाले, एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये हे नारळाचं पाणी घालूयात. तर नारळाचं पाणी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये भिजवू शकता किंवा दुधामध्ये सुद्धा भिजवू शकता. पण खूप दिवस टिकायचं असेल तर शक्यतो नारळाचं पाणी किंवा साधं पाणी वापरा. नारळाचं पाणी वापरल्यामुळे या लाडूंना चव खूप छान येते. त्यासाठी पारंपरिक पद्धतीने जेव्हा अळीवाचे लाडू करतात ते नारळाच्या पाण्यामध्येच भिजवलेले असतात, त्यामुळे चवीला एकदम मस्त लागतात. आता हे अळीव आपण अर्धा तास भिजवून घेऊया. आता अळीव आपले भिजतायत तोपर्यंत आपण हे ओलं खोबरं खिसून घेऊया. खोबरं आपलं खिसून झालं. इथे आपले अळीवसुद्धा छान भिजलेले आहेत. अर्धा तास झालेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता अळीव आपले छान भिजलेत. त्याचबरोबर हे मोकळे सळसळीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता चिकट अजिबात झालेले नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला अळीव भाजून नंतर हे भिजत घालायचे आहेत. भाजल्यामुळे लाडूंना चवसुद्धा खूप छान येते आणि लाडू जास्त चिकटपणा येत नाही. त्यामुळे अळीव अगोदर भाजून घ्या आणि नंतरच ते भिजत घाला. आता आपण लाडूच्या पुढच्या प्रोसेसकडे वळूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता आपण हा नारळाचा किस यामध्ये घालूयात. तर साधारण 2 वाट्या एवढाच नारळाचा, 2 नारळाचा किस पडलेला आहे. जेवढा आहे त्यानुसार तुम्ही गुळाचा वापर करू शकता. आता आपण हा नारळाचा किस 1-2 मिनिटे छान भाजून घेऊया. नारळाचा किस असा भाजून घेतल्यामुळे काय होतं, लाडू हे आपले खूप दिवस टिकतात. त्यामुळे अशा पद्धतीने थोडासा याचा ओलसरपणाच आहे तो कमी करण्यासाठी आपण हे थोडा वेळ भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती हा नारळाचा किस मी 2 मिनिटे भाजून घेतला. या किसाचा ओलसरपणा थोडासा कमी झालेला आहे, त्यामुळे काय होतं की लाडू आपले खूप दिवस टिकतात. तर आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ घालूया. गूळ घातल्यानंतर आता आपण यामध्ये भिजून घेतलेले अळीव घालूया.
आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. गूळ तुम्ही खिसून घेऊ शकता. खिसून घेतल्यामुळे तो पटकन विरघळला जातो. इथे मी छान असा कपड्यामध्ये घालून खलबत्त्यातला जो दगड असतो त्याने छान फोडून घेतला आहे, त्यामुळे छान तो एक जीव असा झालेला आहे, फुटलेला आहे. जसजसा गूळ विरघळेल तसतसं हे मिश्रण ओलसर होत जातं. तुम्ही पाहू शकता गूळ आपला विरघळलेला आहे. या मिश्रणाला ओलसरपणा आलेला आहे. आणि आता आपल्याला जोपर्यंत हे लाडू बांधायच्या स्थितीत येत नाही, म्हणजेच थोडंसं घट्ट होत नाही, तोपर्यंत आपल्याला असं एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. थंडीचे दिवस चालू आहेत आणि वातावरणामध्ये खूप बदल होत आहेत. माझासुद्धा आज घसा पकडलेला आहे, आवाज थोडासा बदल येतोय. तर अशा वातावरणामध्ये तुम्ही जर हे लाडू करून खाल्ले तर खूप एनर्जीयुक्त हे लाडू आहेत. यातून आपल्याला भरपूर प्रमाणात फायदे होतात. यामध्ये लोह, कॅल्शियम अशा पद्धतीने भरपूर आपल्याला मिळतं आणि एनर्जीयुक्त हे लाडू आहेत. आणि सर्दी खोकला यावरती सुद्धा हे लाडू खूप परिणामकारक आहेत. तुम्ही जर रोज एक या थंडीच्या दिवसामध्ये लाडू खाल्ला तर भरपूर एनर्जी तुम्हाला मिळेल आणि सर्दी खोकल्याचा त्राससुद्धा कमी होईल. अळीव हे उष्ण असतात, त्यामुळे खास करून सर्दीमध्ये म्हणजेच हिवाळ्यामध्ये हे खाल्ले जातात. आणि जर तुम्ही बाळंतीण बाईसाठी करत असाल तर यामध्ये तुम्ही काजू, बदाम किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. यामध्ये मी अगदी साधे सोपे आणि पारंपरिक पद्धतीने केली जाणारे हे अळीवचे लाडूची रेसिपी तुम्हाला दाखवते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स नक्की घालू शकता. आता आपलं हे मिश्रण जवळजवळ घट्ट होत आलेलं आहे. आणखी एक 5 मिनिटे आपल्याला हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं जायफळ घालूया. हे aliv Ladu गुळाचे असतात, त्यामुळे जायफळाची चव यामध्ये खूप छान लागते, त्यासाठी जायफळ घाला. थोडंसं, अगदी थोडासा नॉर्मल एक बारीक तुकडा तुम्ही घाला आणि यामध्ये तुमच्या आवडीनुसार वेलदोड्याची पूड घाला किंवा तुम्ही जर बाळंतीण बाईसाठी करत असाल तर तुम्ही यामध्ये सुंठ थोडीशी घातली तरीसुद्धा चालेल. रेडीमेड सुंठ पावडर मिळते किंवा सुंठ खिसून घातली तरीही चालेल. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत हे मिश्रण थोडंसं घट्ट होत नाही किंवा सुकं होत नाही, सुकत नाही, तोपर्यंत आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय आपलं हे लाडूचं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. याचे लाडू आपल्याला वळता येतील एवढं घट्ट हे मिश्रण झालेलं आहे. कढईपासून अगदी सहज बाजूला होतंय, तुम्ही पाहू शकताय. आणि असं चमच्याने केलं तर हे अगदी सुटसुटीत होतंय. याचा अर्थ हे मिश्रण आपलं लाडूसाठी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया.
आता बऱ्यापैकी आपलं हे लाडूचं मिश्रण थंड झालेलं आहे. आपल्याला लाडू बांधता येईल एवढं थंड झालेलं आहे. तर आपण याचे लाडू बांधून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी सहज याचा लाडू बसतोय. तर हे मिश्रण असं ओलसरच राहतं, त्यामुळे लाडू बांधायला अजिबात त्रास होत नाही, लगेच लाडू वळले जातात. तर खूप मोठे याचे लाडू बांधू नका, एकदम छोटेही बांधू नका, मीडियम साईजचे लाडू बांधा. तुम्ही पाहू शकता मी लाडू केवढा बांधलेला आहे. तर या साईजचे लाडू बांधा. जर रोज तुम्ही हा लाडू खाल्ला तर यातून खूप सारे फायदे तुम्हाला मिळतील. गुडघेदुखी, कंबरदुखी असे जे त्रास असतात ते सुद्धा या आळीवामुळे कमी होतात. आणि जेव्हा बायका डिलिव्हरी होतात त्यावेळेस त्यांच्या शरीराची खूप झीज झालेली असते, ती झीज भरून काढण्यासाठी हे लाडू बाळंतीण बाईला आवर्जून करून दिले जातात. आणि आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने लाडू कसे करायचे ते दाखवलेलं आहे आणि एकदम मस्त असे लाडू तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे आणि खास करून हिवाळ्यामध्ये हे लाडू खाल्ले जातात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात. मस्त अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू अगोदर बांधून घेऊया. अशा पद्धतीने इथे एकदम पौष्टिक बहुगुणी असे आपले aliv Ladu सगळे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसत आहेत आणि याच्यावरून तुम्ही पाहू शकता एकदम अशी चकाकी आलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर ही चकाकी आहे ती आपण फक्त 2 चमचे यामध्ये तूप घातलेलं आहे, कारण जे आपण ओलं खोबरं घातलं होतं ते भाजल्यानंतर त्यातलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होते, त्यामुळे जास्तीचा तुपाचा वापर करू नका, नाहीतर लाडू खूप तेलकट होतील. तर अगदी 2 चमचे फक्त 1 वाटी अळीवसाठी पुरेसं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लाडू जर तुम्हाला खूप दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हे लाडू रोज खाऊ शकता. फ्रीजमध्ये खाण्या अगोदर थोडा वेळ बाहेर काढून ठेवा आणि नंतर तुम्ही खाऊ शकता. जास्तीत जास्त एक आठवडाभर तुम्ही हे बाहेर ठेवू शकता, नंतर हे लाडू बाहेर टिकणार नाहीत. हे लाडू ओलसर असतात त्यामुळे जास्त दिवस टिकत नाही. हे लाडू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून महिनाभर खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.